नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा एप्रिल महिन्याचा जो काय हप्ता आहे तो 30 तारखेपर्यंत त्या ठिकाणी महिलांच्या अकाउंटवरती जमा होईल अशी माहिती महिला व बालविकास मंत्र्यांकडून वेळोवेळी देण्यात आली होती. पण अद्यापही तो हप्ता त्या ठिकाणी जमा झालेला नाही आहे. म्हणजे एप्रिल महिन्यात महिलांना जो काही हप्ता जमा होईल याची प्रतीक्षा होती, ती प्रतीक्षा आता संपलेली आहे, कारण ह्या हप्त्याला त्या ठिकाणी विलंब झालेला आहे. आता मे महिना चालू झालेला आहे. पण जो काही एप्रिल महिन्यासाठी जो काही निधी लागत होता, म्हणजे जे काही पैसे वितरणासाठी जो निधी लागत असतो आणि त्याला ती मंजुरी पाहिजे होती, ती मंजुरी मिळालेली नव्हती. आता त्यासंबंधीचा GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. एप्रिल महिन्यासाठी जो काही निधी आवश्यक होता त्याला ती मंजुरी देण्यात आलेली आहे. म्हणजे आता निधीला मंजुरी मिळालेली आहे, त्यामुळे लवकरच महिलांच्या अकाउंटवरती पैसे क्रेडिट केले जातील. म्हणजे ऑफिशियली डेट जाहीर केली जाईल किंवा कोणत्याही क्षणी त्या ठिकाणी महिलांच्या अकाउंटवरती पैसे जमा करण्यास सुरुवात केली जाऊ शकते, अशी महिलांसाठी आनंदाची बातमी होती. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.